कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
ग्राहकांना पुर्वकल्पना न देता बाहेरचा वाडा येथील वीज मीटर बदलण्याच्या प्रयत्नात असलेल्या खासगी कर्मचाऱ्यांना संतप्त नागरिकांनी रोखलं. संतप्त लोकांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात धडक देत जोपर्यंत ते मीटर पुन्हा बसवत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. यावेळी उपकार्यकारी अभियंत्यांनी दिलगिरी व्यक्त करत काढलेले मीटर पुन्हा बसवून देण्याची तयारी दर्शवली. पाहूयात.
पैसे भरले, मीटर घेतला, बिल देतो. माझ्या भिंतीचा माझा मीटर बाहेर काढून न सांगता नेणारे तुम्ही कोण? तुम्ही दरोडा घातलाय माझ्या मीटरवर.
ह्या लोकांना परमिशन कशी दिली लोकांच्या घरात?
आहे कोण कॉन्ट्रॅक्टर लातूरचे आले?
त्यांना जबाबदार
मनमानी कारभार, मनमानी कारभार,
हा, त्यांना तुम्ही आदेश ते म्हणतात, तुम्ही आदेश दिले.
साहेब, तुम्ही आता इथे अधिकारी आहात, तुम्ही परमिशन दिली का जरा लोकांच्या घरात काढा म्हणून?
त्यांची दादागिरी काय? हा,
मग नाही तर त्यांच्यावर गुन्हा, नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही तर त्यांच्यावर गुन्हा करणार, चोर आलेत म्हणून.
दिली का तुम्ही परमिशन?
तुम्ही करा गुन्हा, मीटर काढतात म्हणून. तुम्ही करा ना, पोलिसांना फोन लावा, आमची परमिशन न घेता ते लोकांच्या मीटर काढतात, गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
तुम्ही गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
मग आम्ही बाकीचं करू, बाकी
नाही, परमिशन घेतलेली आहे. आपण ते मीटर काढून त्या बॉक्समध्ये बसवतो.
नाही नाही,
पण त्यांना परमिशन कोणी दिली
पण काय गरज काय सांगा तरी मला.
कोणी दिली परमिशन?
मीटरचं रिडिंग व्यवस्थित येण्यासाठी ते
नाही नाही, परमिशन
साहेब? पण परमिशन तुम्ही लेखी परमिशन दिली?
हो समीर लेटर काय हो?
तुम्ही दिली काय
तुम्ही
वो तुम्हाला
परमिशन?
लेखी, थांब रे एक मिनिट थांब.
द्या सो झेरॉक्स मारेला.
तुम्ही लेखी परमिशन दिली?
क्या दियो लाव ना हो.
तुम्ही जबाबदार अधिकारी आहात इथले,
टेंडर असतं त्याचं,
हे लाव.
पण तुमची सही आहे का त्याच्यावर? तुम्ही दिली म्हणता
टेंडर असतं ना त्याचं.
साहेब, हे बघा, हे लेटर वाचा आधी.
टेंडर आहे, पण तुम्ही सुद्धा इथले सावंतवाडीचे अधिकारी आहात का नाही?
थांब एक मिनिट, हे लेटर वाचा. साहेबांनी दिलं नाही. आम्ही ते मोर्चा काढला होता ना कुडाळमध्ये, साहेबांनी दिले, वाचा लेटर आहे. आणि लोकांच्या घरातले मीटर काढून तुम्ही खांब्यावर बसवता.
नाही थांबले, जबाबदार व्यक्ती हे आहेत ना, त्यांना परमिशन कोणी दिली?
हा,
टेंडर जरी असला तरी तुमच्या ऑफिस मार्फत सुद्धा केलं पाहिजे की नको? काय मनमानी चालणार, कोणी येऊन काही करणार? आज तुम्ही अधिकारी, जबाबदार अधिकारी आहात नाही ते सावंतवाडी शहराचे. मग ते डायरेक्ट अनोळखी माणूस, त्यांच्याकडे कार्ड सुद्धा नाही, ह्यांच्या घालून ह्यांच्या भाजी बरोबर आहे, चोरी गेली, यांच्या मंगळसूत्र चोरली गेली, घाला गुन्हे करा ना तुम्ही त्यांच्यावर. नाव तुम्हाला नाव माहिती आहे त्या लोक त्यांची,
त्या बोरांगणीत एक बाई सांगायला गेली, त्याने हात मारलं, त्याचा मंगळसूत्र छिनून घेतलं त्या कामगाराने.
तुम्हाला सगळ्यांची नाव माहिती आहे, डिटेल माहिती आहे.
लोकांच्या घरात मीटर आहेत.
मॅडम क्षमा, ही जी व्यक्ती आली आता, ही चार आठ दहा कोण लोक आले आहेत मीटर बसवायला, ते सगळ्यांची लिस्ट तुमच्याकडे आहे? ते आहे ते मग कसे गेले आज मला सांगा तुम्ही.
नाही, मग कसे गेले?
मग तुमची जबाबदारी नाही का मला सांगा?
तुमची आयडेंटिटी नको.
ही कशी लोक गेली तिकडे?
सरकार आम्हाला नेहमी कळवतो, अनोळखी माणूस येतो तुमच्याकडे, हे मागणार ते मागणार, देऊ नका. आणि तुम्ही त्यांच्याकडे काही आयडेंटिटी नसताना ते जाऊन मीटर काढतात.
नाही नाही, मी काय- साहेब एक काम करा, तुम्ही तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही गुन्हा दाखल करा.
त्याच्या गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल करा,
तुमच्याकडे नावं नाही त्यांची, त्यांचं टेंडर कुठे ते घेऊन दे आणि कुठे ते कोर्टात काय ते जाऊन दे. तुम्ही गुन्हा तुमच्याकडे माझ्याकडे नाव नसल्यामुळे हे जबरदस्ती केलेली आहे लोकांना, गुन्हा दाखल करा तुम्ही.
गुन्हा दाखल करा.
बाकीचा आम्ही पक्षामार्फत गुन्हा वेगळा करतो, तुमच्या ऑफिस मार्फत गुन्हा दाखल करा पहिला. ही पद्धत चुकीची आहे लोकांच्या घरात जाणं म्हणजे.
बिलं भरली नाही तर तुम्ही जाऊन ते ऍक्शन घेता.
बिलं भरली नाही काय? तुम्ही घेता ना ऍक्शन? मग हे कसं काय
नाही, तो तो आता मॅडम, हा तो मुद्दा घेऊ नको. हा हे ह्या विषय थांबला पाहिजे कुठेतरी पहिला.
कुठलीही पूर्वसूचना न देता नाही देता तुम्ही मीटर काढताय लोकांच्या आणि डायरेक्ट बसवताय.
आणि विचारणार सुद्धा नाही.
हे सगळं चुकीचं आहे ना.
मीटर काढतो म्हणून विचारणार नाही.
तुम्ही सुशिक्षित आहात, ते त्या लोकांची लिस्ट तुमच्याकडे आहे काय? जे लोकांच्या
हा.
आता नाही म्हणतात त्यांना.
मीटर त्यांची लिस्ट तुमच्याकडे तुम्ही नाही म्हणतायत ना.
आम्हाला नाव- नाव आणि त्यांचे मोबाईल नंबर
ती लिस्ट मला दाखवा. व ही ह्या व्यक्ती लातूरून आले आहेत, ही आमच्याकडे कार्ड आहे, ही लातूरून मीटर बदल आहे, तुम्ही दाखवा ना लिस्ट आम्हाला.
शाखा अधिकाऱ्याकडे गेले होते ते.
नाही नाही.
बोलवा.
बोलवा शाखा अधिकाऱ्याला बोलवा.
बोलून या ना, बोलून या ना त्यांना.
बोलवा, आम्हाला कळून द्या.
बोलवा शाखा अधिकाऱ्याला बोलवा.
बोलून घ्या.
आणि तुम्ही
आणि जितके मीटर काढलेले ना सगळं परत लोकांच्या घरी बसवायला पाहिजे,
कोण आहेत ते?
बसले पाहिजे.
तरच आम्ही उठणार नाही, तर इथून उठणार नाही.
कारण काय, तुम्ही जाणून बुजून अल्पसंख्याक लोकांना टार्गेट करतात तुम्ही स्वतः. आज सध्या रमजान महिना चालू आहे, उपासाचे लोक आहेत, पहाटे चार वाजता उठतात काय, आणि तुम्ही अचानक मीटर काढतात, त्यांना स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा.
आणि ते लेटरमध्ये लिहिलं मला. हा.
हा, उष्णता एवढी आहे, घरात फॅन नाही.
नाही, लाईट चालू ठेवलेली
नाही नाही, तुम्ही जाणून बुजून जाणून बुजून अल्पसंख्याक लोकांवर टार्गेट करतायत.
चालूच आहे, पण काढताय ना मध्ये-मध्ये. कट होते ना.
माझा आरोप आहे तुमच्यावर, तुमच्यासारख्याला गरिबाने काय करायचं? म्हणजे तुमचे मीटर रिडिंग हे फॉल्टी आहे, मीटरही फॉल्टी आहे, आणि हे तुम्ही रस्त्यावर बसवल्यामुळे रिडिंग घ्यायला, ते रिडिंग घेणाऱ्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं हे रिडिंग इथे बरोबर व्यवस्थित घेता येत नाही.
आत्ता सांगितलं ना आम्हाला.
त्यांचं सम- त्यांनी निवेदन आपल्याला दिलेलं आहे, दिलंय की नाही सांगा?
निवेदन दिलेलं आहे.
दिलेलं आहे ना?
त्यांनी निवेदन दिलेलं आहे की हे खांब्यावरचे मीटर होतं.
दिलेलं आहे. जिथे अडचण आहे तिथे ते मीटर देतो.
मग ही तुम्ही आमची सोय करता की गैरसोय करता?
नाही, बसू की काय नाही अडचण.
नाही नाही, तुम्ही आधी बुऱ्हाणगल्लीतले जेवढे मीटर काढलेत ते आज आता
लोकांच्या घरी बसवा.
सगळे पुन्हा पुन्हा परत बसवा.
काय? आणि ब- बसून तुम्ही
जिथे होते तिथे बसून घ्यायचे.
आणि-
पाठवले मगाशी ते कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत ते, आणि तुम्ही गुन्हा दाखल करा त्या
जे जे व्यक्ती आले, चार आठ कोण व्यक्ती आहेत
लातूरचे ते कोण ओळखत नाही. आता तुम्ही सांगता साहेब नावा माहित नाही, मग तुम्ही आदेश कसा दिला त्यांना मीटर काढायचा?
गुन्हे दाखल
डायरेक्ट येऊन ऍक्शन घेतात.
आणि तुमचे कर्मचारी परत काय करता?
तुम्ही बोलवा ना.
तुम्ही काय करता?
तुमची ते असिस्टंट कोण आहे बाई, बोलवा त्याला.
बोलून घ्या, बोलून घ्या त्यांना. आणि काम एक थांबवा ते काम. लेटर वाचले ना, कुणाच्या घरीचं मीटर एकही काढता कामा नाही साहेब, लक्षात ठेवा, नाही तर संपूर्ण सावंतवाडी बंद ठेवून मोर्चा घेऊन येणार.
बरोबर उमेश ना?
मीटर आमचे, मीटरचा आम्ही डिपॉझिट भरतोय आणि तुम्ही सांगता तुमची संपत्ती, ते कसं होतंय?
काय?
हा, तुमचीच माणसं येऊन सांगतायत.
तुमचीच माणसं येऊन एमएससीबीचीच माणसं येऊन सांगतायत.
असं नाही ना.
नाही नाही, रेडिंग काय याच्या अगोदर घेत नाही होते का साहेब?
बोलण्याची एक पद्धत असते.
हा.
साहेब,
बरोबर.
सगळा म्याड बनवून लोकांना
तुमच्या कर्मचाऱ्यांना सांगा, शिस्तीत बोलत जा.
प्रॉब्लेम नव्हता.
सगळ्यात का सुशिक्षित नाही अजून काही लोकांच्या घरात नवरे बाहेर पडल्यानंतर बायका असतात, त्यांच्याशी तुम्ही उत्तर बोलू नका ना सांगा.
आणि-
त्यांना काहीच माहित नाही म्हणता मीटर बसवण्याचे.
त्यांना काहीच नसतं बायकांना, पुरुषांच्या यावर काय आणि बायकांना डायरेक्ट मीटर ते घाबरतात आता, आणि लोकांच्या चोऱ्या होत आहेत, हे होत आहेत.
मग?
तुम्ही डायरेक्ट अनोळखी माणसं कशी पाठवता मला सांगा लोकांच्या घरी? काय प्रूफ आहे तुमच्याकडे?
आणि सांगणार सुद्धा नाही, मीटर काढतात खांब्यात बसवतात. बोलून घ्या त्यांना.
असं नाही ना.
पूर्वकल्पना काहीतरी द्यायला हवी ना.
बरं, तुम्ही तो कॉन्ट्रॅक्टर बरोबर स्थानिक वायरमॅन दिला काय?
ग्राहकांना पुर्वकल्पना द्यायला हवी.
नाही.
दिलेलं आहे ना.
कोण कोण नाही होत?
नाही, ते फक्त नुसते कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी कोण तुम्ही माणसं पाठवली तीच माणसं होती, तुमचं कोणी वायरमॅन नव्हता तिथे.
आणि त्यांची दादागिरी काय, लातूर इल्यानी वाडीच्या माणसांना दादागिरी करतात.
बोलवल्यानंतर मग आले
तुम्ही फक्त हे अडाणीसाठी
सुरू केलं काढून मीटर बाहेरच्या वेळेस.
लातूरवरून येऊन.
तुम्ही.
मारा नाही, चामडी सोलणार, मारण्याचा विषय वेगळा.
हे काय माहिती आहे ना, खपवतोय.
आणि ते सरळ सरळ विचारतात आम्हाला, तुम्ही कोण अडवणार आम्हाला म्हणून.
हा,
काय
नाही यांचं यांचं
ह्यांना सांगतात दादागिरी दाखवता
कोण अडवणार? अडवणार आम्ही, आमची प्रॉपर्टी, आमचे आमचे मीटर आहेत, मग आम्ही अडवणार ना त्यांना.
आणि ह्यांना दादागिरी दाखवता लातूरसून येऊन.
कोणी सांगितलं? बोलवा त्याला, माफी मागायला सांगा इथे. जो कोण बोलला त्याला बोलवून घ्या इथे.
आणि मीटर
बोलून घ्या इकडे.
घ्या ना, घ्या ना इकडे.
घेतला तिथं ना हे बॉन्ड पेपर लिहून घेतलं, त्याला कसं सांगितलं Bond paper?
लातूरसून येऊन इकडे दादागिरी चालणार नाही.
घेतलंय, घेतलं.
आता काय हे प्रोसेस करत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.